का गरज होती बे डेंग्या तुले मधामंदी बोलावाची? हो का तर मी म्हणजे नरकात काम करू आणि तू स्वर्गात काम करशील. लई शायना आहेस बे गण्या भाऊ तू. तुले तुझ्या मित्राचे सुख पाहून नाही होत का बे डेंग्या? का झाला असता बे मी स्वर्गात काम केलं असतं तर? माय बहीण एखादी अप्सरा पटवलं असतो तर तुला भाभी झाली असती ना. पाप करताना नाही समजला का बे? पाप करताना तर मोठ्यानं सोबत होतास तू, आणि आता नरकात रावाल का तुझी झीरते का बे? आता डेंग्या तुला हा नळ फेकून मारलो असतो, पण आता नुकसान भरपाई देवाची माझी तब्येत नशे. गण्या भाऊ, हे दिवाळीले फुट्या पडल्या आहेत, हा खंबा तर खंबाही फुट्या पडला आहे. यमदेव बाबाले यायला रिपेअरिंग करायला नाही पाहिजे का? अबे यमदेव बाबाकडे पैसे नसतील आता तेवढे, कारण नरकामध्ये लोक जास्त वाढून राहिले ना. अबे नाही गण्या भाऊ, मला तर वाटते यमदेव बाबाकडे मिस्त्री नसतील, कारण आजकाल मिस्त्री लोक स्वर्गात जाऊन राहिले. तर मग आता का करून म्हणतेस? यमदेव बाबाला म्हणून का घमेला पावडा देवा म्हणून त्याला सिमेंट रिचवून मारला कवचा घप घप, यमदेव बाबा खुश आणि आपण पृथ्वीवर ढूस. एवढा डोकसा एमपीएससी युपीएससी मध्ये वापरला असतास तर IAS IPS झाला असतास तू. अबे डेंगू, हा यमदेव बाबाचा जुना घर असेल म्हणून याला रिपेअर नसेल करत. मला तर वाटते यमदेव बाबानं नवीन घर बनवलं नाही. मग मला वास्तुकाला काऊन नाही बोलावलं? माझी वांग्याची भाजी खावाची लगेच इच्छा राहते. तू खाली चल, तुला आकूट वांगे चारतो मी घुबडा.